नाही, इथनं पूर्ण.
इथनं करा, पूर्ण करा. इकडून असे आले की नाही, पूर्ण जातील.
अजून मागं स्टेप आहे साहेब, मागची स्टेप आहे. हा? हो, नाही, ते आता उद्या सकाळी मध्ये पुढे घेतल्या आपण. ते नाही, सगळ्यांना बाकी लई पाहिजे. आता पण झाला, आता होती 2 वाजता.
सांगाल साहेब, उद्या शरद पवार
ये की, अनिल.
सभा आहे.
उद्या सायंकाळी 6 वाजता राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची रहिमतपूर येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. कराड उत्तर मतदारसंघासाठी ही सभा होते आणि मतदारसंघामध्ये सर्व मतदारांच्यामध्ये प्रचंड असा उत्साह आहे. राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही सभा होते. या सभेला सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून करतो.